मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास अकॅडमीमध्ये. आज आपण जिओग्राफीचे 7 इम्पॉर्टंट असे टॉपिक बघणार आहे. त्यामधला पहिला टॉपिक आज तुमच्यासमोर मी स्क्रीनवर आणलेला आहे आणि या टॉपिकवरचे प्रश्न सविस्तर सर्व सर्व मी तुम्हाला दाखवून देतो. बघा, सर्व सर्व जे टॉपिकचे प्रश्न आहे ते तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, हे सर्व सर्व इम्पॉर्टंट प्रश्न आणि आपण लाईव्ह क्लासला आलो आहे. लाईव्ह आले असल्यामुळे सर्वांना आपला आवाज क्लिअर असेल तर एकदा कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा. बघा, इथे तुम्हाला मी दाखवून देतो पहिले. तर बघा, नदी प्रणाली हा टॉपिकवरचे सर्व आपण प्रश्न घेऊन आलेलो आहे आणि सर्व समोर तुम्हाला दाखवतो की कोणते कोणते हे भूगोलाचे 7 महत्वाचे प्रश्न आहे, स्रोत कुठून येतो, एक्झाम मध्ये प्रश्न कुठून येतात आणि जे महत्वाचे टॉपिक आहे ते सर्व. आणि आज मी तुम्हाला विथ प्रूफ सर्व दाखवतो. मी एक हिस्ट्रीचा टॉपिक असाच बनवला होता, त्यामध्ये विथ प्रूफ मी सर्व तुम्हाला दाखवलं होतं किती प्रश्न आलेले आहे. आज सुद्धा यामधला #1 आहे, पूर्ण टॉपिक दाखवतो. बघा, पहिले इथं पहिला प्रश्न नंबरचा पहिला प्रश्न बघा, हा 2024 ला नदी प्रणालीवरचा प्रश्न आला होता राज्यसेवेला. बघा, हा पहिला आता लेटेस्ट मध्ये जो पेपर झाला. पुन्हा 2024 ला दोन प्रश्न आले नदी प्रणालीवर, एकाच पेपरमध्ये दोन प्रश्न म्हणजे 4 गुणांसाठी. ओके, दोन प्रश्न, एक प्रश्न 2 मार्क्ससाठी असतो. 2023 ला बघा पुन्हा एक प्रश्न, पुन्हा 2023 ला दोन प्रश्न, म्हणजे हा 33 नंबरचा आणि 31 नंबरचा दोन प्रश्न आलेले आहे. ओके, म्हणजे कंटिन्यू. परत 2022 ला जर आलो आपण तरी MPSC ने बघा पुन्हा 2022 ला नदी प्रणालीवर हा 7 नंबरचा प्रश्न विचारलाय. पुन्हा बघा 2022 मध्येच त्याच दिवशी त्याच पेपरमध्ये 8व्या नंबरचा सुद्धा प्रश्न नदी प्रणालीवरचा आहे. कंटिन्यू पेपरमध्ये प्रश्न येतात. नेक्स्ट बघा, हे 2021 मध्ये 29 नंबरचा प्रश्न आहे, त्यानंतर 24 नंबरचा प्रश्न आहे. बघा कंटिन्यू दोन दोन प्रश्न एकाच विषयावर येत आहे, एकाच टॉपिकवर येत आहे, नदी प्रणाली. परत 20 ला बघा, 20 ला परत 16 नंबरचा प्रश्न आलेला आहे. परत 19 ला बघा एक प्रश्न आलाय 77 नंबरचा. बघा 2018 ला सुद्धा प्रश्न आहे 13 नंबरचा, 17 ला सुद्धा प्रश्न आहे 24 नंबरचा. हा सेट ए आहे, तुम्ही बघू शकता. ते मी पूर्ण कात्रण कात्रण तुमच्यासमोर आणलेले आहे यासाठी की तुम्हाला पहिल्या अटेम्प्ट मध्ये पेपर काढायचा यासाठी. ओके, 17 नंतर 16 ला बघा, तर अशा प्रकारचे मी 16 पर्यंतचे पेपर घेऊन आला आहे. 15 ला पण आहे, 14 ला पण आहे, पण ते खूप ओल्ड होऊन जातात, त्यामुळे आपण 16 पर्यंतचे म्हणजे 25 पासून 24 पासून तर 16 पर्यंतचे सर्व पेपर जे आहे हे इथं घेऊन आलेले आहे. आणि जे सिरियस विद्यार्थी आहेत, ज्यांना काहीतरी बनायचं आहे, त्यांच्यासाठी हे मेहनत करून आलो आहे. बरेच विद्यार्थी जे आहे ते आपल्या क्लासला येतात किंवा क्लासमधल्यापेक्षा आपल्या व्हिडिओला जॉईन होतात, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. सर्वांनी शेवटपर्यंत बनवून राहायचा. हे पेपर मधला पहिला टॉपिक आहे. एकूण एक टॉपिक जो आहे आपण घेऊन येऊ. नदी प्रणाली हा पहिला टॉपिक होता, असे 7 टॉपिक आपण घेऊन येणार आहे. तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये मला तसं मेन्शन करायचं की कशा प्रकारचं हे सेशन झालं आणि त्यानंतर असे सेशन घ्यायचे का प्रत्येक टॉपिकचे. आता आपण जिओग्राफी चालू केलं, पॉलिटी, इकॉनॉमिक्स सर्व घेऊ, तर एकूण एक प्रश्न त्याचे डिटेल आपण अनालिसिस पण करू. आता कोणत्या आन्सर कोणत्या प्रश्नाचा आहे हे सर्व बघा. कोणत्याही वर्षी असं झालेलं नाही आहे की नदी प्रणाली या टॉपिकवर प्रश्न आला नाही राज्यसेवेचा, जे की आता राज्यसेवेमध्ये ART ची पण एक्झाम निघालेली आहे, फॉरेस्टची सुद्धा एक्झाम याच फॉर्मॅटमध्ये होणार आहे. त्यामुळे इथून जेवढे पण एक्झाम तुमचे आहे, इव्हन सिव्हिलवाल्यांची पण एक्झाम यामध्ये होणार आहे, तर हेच टॉपिक तुम्हाला करावे लागतात. तर सर्वांनी एकदा जय हिंद म्हणायचं आहे. लाईव्ह आलो आहे आपण, तर बाकी तिकडे शेअर करून द्या आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करू. मी तुम्हाला प्रूफ दाखवलं पहिले की सर्व प्रश्न जे आहे हे आलेले आहे. तर आपल्या क्लासमध्ये सुद्धा आपण हा टॉपिक एकदम क्रिस्टल क्लिअर केला, कुठून स्रोत आहे, कुठून काय आलेलं आहे, सर्व तुम्हाला मी दाखवून देतो विथ प्रूफ. ओके, तर बघा सर्वात पहिले आपण बघा हा जो पहिल्या नंबरचा टॉपिक आहे याच्यामध्ये 2024 ला 2 प्रश्न आलेले म्हटलं होतं मी. तर यामध्ये जो पहिला प्रश्न आहे तो बघा आता लेटेस्ट मध्ये 2024 ला जे राज्यसेवा झाली त्यातले खालीलपैकी कोणती सिंधू नदीची उपनदी नाही. बघा प्रश्नामध्ये कीवर्ड आहे नाही, कोणती नाही आहे. तर सर्वांनी कमेंट सेक्शन मध्ये आन्सर सुद्धा सांगत राहायचं आहे, जेणेकरून मला पण आयडिया येईल की सर्वजण आन्सर देत आहे का. तर तुम्हाला माहित आहे सिंधू नदीच्या उपनद्या सिंधू, झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज, म्हणजे चिनाब, बियास आणि रावी ह्या उपनद्या आहे. नाही म्हटलेलं आहे तर सोन ही उपनदी नाही आहे. तर हे मी तुम्हाला क्लासच्या नोट्समध्ये इतकं छान शिकवलेलं आहे, तुम्हाला दाखवून देतो. बघा हे सिंधू नदी आणि सिंधू इथं मी तुम्हाला मॅपवर दाखवून देतो. बघा सिंधू नदीच्या उपनद्या, ते हे आपण पाहिलं तर ही सिंधू नदी जी की उगम कुठून पावते, हे पहा इथे मानस सरोवर, मानस सरोवर सांगितलं होतं मी तुम्हाला, कोणतं सरोवर आहे इथं, मानस सरोवर किंवा मानस सरोवर किंवा मान सरोवर सुद्धा म्हणतात त्याला. इथून ते उगम पावते आणि त्याच्या उपनद्या झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या 5 महत्वाच्या उपनद्या. वरती गिलगिट आणि शोक सुद्धा आहे. तर या 5, पण सोन नदी जी आहे ही त्याची उपनदी नाही आहे. तर त्यामुळे याचं उत्तर काय झालं, ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट उत्तर झालेलं आहे. बघा 2024 ला पेपरमध्ये एक्झाम मध्ये प्रश्न आलेला आहे, आपण स्वतः बनवलेला प्रश्न नाही आहे आणि या वर्षी आपल्याला पेपर काढायचा आहे, त्यासाठी पूर्ण मेहनत घेत आहे आपण. मी सर्व सर्व तुम्हाला आपल्या क्लासच्या सिंधू नदीचं पूर्ण समजून सुद्धा सांगितलंय. या पीडीएफ मध्ये बघा सर्व दाखवलंय आणि याच्यावर किती प्रश्न आले बघा, या पीडीएफ मधून सर्व प्रश्न घेतलेले आहे आपण. ओके, सर्व सर्व प्रश्न या पीडीएफ मध्ये तुम्हाला भेटेल. सिंधू नदीबद्दल तुम्हाला दाखवून देतो बघा, सिंधू नदीचे याच्यावर खूप प्रश्न आले आहे, मानस सरोवर मधून सर्व झालेले आहे. आता नेक्स्ट प्रश्न बघू. सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहे, एकूण एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे सोबत सोबत, आणि ज्या ट्रिक्स आणि टिप्स मी क्लासमध्ये सांगितलेल्या आहेत त्याचा पूर्ण फायदा करून घ्यायचा आहे, कारण की हे प्रश्न आयोगाचे आहे आणि प्रत्येक वर्षी दोन दोन प्रश्न. नेक्स्ट प्रश्न बघा 2024 मध्ये आलेला हा सुद्धा प्रश्न बघा, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची जलप्रणाली आढळते, महाराष्ट्रात उल्लेख केलेला आहे. आणि जलप्रणाली कोणकोणत्या प्रकारची जलप्रणाली ज्याला म्हणतो आपण ड्रेनेज सिस्टीम. ओके, तर मी तुम्हाला सांगितलं होतं वृक्षाकार पण असते ती, समांतर पण तुम्हाला पाहायला मिळते. वृक्षाकार म्हणजे वृक्षाचा स्ट्रक्चर सारखी, हे पूर्ण आहे समांतर. अनिश्चित पण असते, कुठून पण उगम पावते, कुठून पण संपते, आणि जाळीदार पण पाहायला मिळते. म्हणजे सर्व प्रकारच्या या जलप्रणालीला तुम्हाला पाहायला मिळतात, म्हणून वरीलपैकी सर्व याचा आन्सर आहे. एकदम सिंपल प्रश्न होता. दोन प्रश्न 2024च्या राज्यसेवेच्या पेपरमध्ये आलेले आहे. 2 म्हणजे 4 गुणांसाठी प्रश्न आहे आणि आपला कट ऑफ सुद्धा GS1 वरच लागतो. नेक्स्ट 2023च्या प्रश्नांकडे वळू आपण. बघा बघा काय म्हटलंय, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते विधाने बरोबर, योग्य विधाने तुम्हाला सांगायचे आणि सर्वांनी कमेंट सेक्शन मध्ये बघा तुमच्यासाठी घेत आहे, सर्वांनी कमेंट सेक्शन मध्ये तुमचे आन्सर टाईप करायचे आहे. ओके, महाराष्ट्रात उत्तरेकडून क्रमाने पठारावरील प्रमुख डोंगर रांगा व त्यांच्या दक्षिणेकडील नद्यांची खोरी खालीलप्रमाणे. तर हा महाराष्ट्रातला प्रश्न आला होता. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र आपण ड्रॉ करतो आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेलं आहे की कशा कशा नद्या आहेत. तर त्यामध्ये बघा सातपुडा पर्वत रांगेच्या दक्षिणेकडे तापी पूर्णा खोरे आहे. तर सातपुडा, तर सर्वांना इथे माहिती आहे सातपुडा पर्वतरांग कुठे आहे, मी काढून दाखवतो तुम्हाला सातपुडा. इथे सातपुडा पर्वतरांग आहे, याच्या इथून तापी पूर्णा, बरोबर, तापी नदी इथून जाते. तर पहिलं विधान बरोबर आहे, सातपुडा म्हणून तापी नदी जाते. सातमाळा अजिंठा डोंगर रांगेच्या दक्षिणेस, याच्या खाली सातमाळा अजिंठा आहे, सातमाळा अजिंठा, ही सातमाळा अजिंठा, हे सातपुडा, आणि याच्या खालून कोणती नदी जाते? महाराष्ट्रातली सर्वात महत्वाची गोदावरी नदी. तर हे विधान सुद्धा बरोबर आहे, गोदावरी नदी जाते. त्यानंतर बघा हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग, याच्याच खाली हरिश्चंद्र बालाघाट आहे. ठीक आहे, याची शॉर्टकट ट्रिक मी क्लासमध्ये खूप डिटेल मस्त सांगितलेली आहे. आणि त्यानंतर इथून जाणारी नदी कोणती आहे? तर ही नदी आहे भीमा नदी, भीमा. आणि या खालतून जे आहे ते आहे शंभू महादेव डोंगररांग, शंभू महादेव, महादेवानं सर्व वरती डोक्यावर उचललेलं आहे सांगितलं होतं मी. आणि या खालून जाते कृष्णा नदी. म्हणजे हे विधान आणि हे विधान सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यामध्ये चारही विधानं काय आहे आपले बरोबर आहे, म्हणून ऑप्शन नंबर जे सेकंड आहे हे त्याचं करेक्ट उत्तर होणार आहे. Option number second is the right answer. Very good, बरेच जण कमेंट सेक्शन मध्ये करेक्ट आन्सर देत आहे, व्हेरी गुड. बघा 2023 चा पहिला प्रश्न, पुन्हा एक प्रश्न 2023 ला आलेला आहे, 33 नंबरचा सेट ए मधला आहे, तो सुद्धा आपण बघून घेणार आहे. बघा काय म्हटलंय, हा टॉपिक मी पूर्ण हवामान टॉपिक मध्ये शिकवलेला आहे, जो मी तुम्हाला दाखवून देईल. ओके बघा 33, गोदावरी व कृष्णा नद्यांच्या तुलनेने कावेरी नद्यांच्या पात्रात हिवाळ्यात पाण्याचे प्रमाण वाढते. आता पहिले कावेरी नदी आहे कुठे हे पण समजून घ्यावं लागेल आपल्याला. तर गोदावरी व कृष्णा नदीच्या तुलनेत म्हणते कावेरी नदीच्या पात्रात हिवाळ्यात प्रमाण वाढते आणि खाली ऑप्शन दिलाय नैऋत्य मान्सून वारामुळे कावेरी नदीच्या पात्रात. तर तुम्हाला थोडंसं मी इथं समजून सांगतो 2 मिनिटांमध्ये, एकदम सोपा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या इथं जे नद्या आहे कोणत्या कोणत्या, तर आपल्या इथं नद्या आहे <clears throat> Krishna आणि गोदावरी. तर हे महाराष्ट्रामधल्या ज्या नद्या आहे यांना फक्त पाणी कुठून मिळते, तर हे जे इकडून वारे जातात तर हे नैऋत्य वारे आहे, कोणत्या आहे नैऋत्य. आणि इकडून जेव्हा रिटर्न वारे येतात तेव्हा ह्याला म्हणतो ईशान्यकडचे वारे. तर कावेरी नदी जी आहे ती इथं पाहायला मिळते तुम्हाला. तर बघा कावेरी नदी कुठे आहे, मी मॅपमध्ये सर्व कावेरी नदीबद्दल जर समजून सांगितलं होतं तुम्हाला, दाखवून देतो. तर कावेरी नदी बघा दाखवून देतो मॅपमध्ये, इथे कावेरी नदी तुम्हाला पाहायला मिळते. बघा हे कावेरी नदी. तर कावेरी नदीला इकडून जेव्हा ईशान्येकडून पाऊस येतो ते पाणी मिळते, आणि जेव्हा परतीचा वापस पाऊस येतो त्याला आपण नैऋत्य, इथून जेव्हा नैऋत्यकडून पाऊस वारे जातात पावसाचे, ज्याला आपण आपला मान्सून पाऊस म्हणतो, इकडचं पण पाणी मिळते. आणि जेव्हा ईशान्यकडून जेव्हा येतात म्हणजे रिवर्स जेव्हा येतात त्याला परतीचा पाऊस मिळतो तेव्हा सुद्धा पाणी मिळते. त्यामुळे कंटिन्यू हे नदी वाहत राहते कावेरी नदी, आणि म्हणून कावेरी नदी ही तुम्हाला वाहताना दिसते. तर प्रश्नामध्ये तेच म्हटलेलं आहे की कावेरी नदीच्या पात्रात हिवाळ्यात पाण्याचे प्रमाण वाढते, कारण की ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे कावेरी नदीच्या पात्रात पर्जन्यसृष्टी मोठ्या प्रमाणात होते, कारण की ईशान्यकडून सुद्धा हिवाळ्यामध्ये पाऊस येतो जो की ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर मध्ये असतो, आणि त्यामुळे हे क्षेत्र वाढते. समजलं? खूप सोपा प्रश्न होता. 2023 मध्ये सुद्धा 2 प्रश्न पेपरमध्ये आलेले आहे. पुन्हा बघा 2022 ला आलो आहे आपण. 2022 मध्ये बघा खालील विधाने पहा, हे पण आपण क्लासमध्ये घेतलं आणि तसं जे अभ्यास करताय त्यांनी हे पीडीएफ पूर्ण क्रिस्टल क्लिअर जर वाचली असेल तर याच्यामध्ये झेलम, चिनाब, रावीस म्हणजे सिंधू नदीवर तर एवढे प्रश्न आलेले आहे की एकूण एक, तर घागरा वगैरे सर्व घेतलेलं आहे आपण यामध्ये. ओके, तर आता नेक्स्ट जो प्रश्न आहे गंगा नदी आहे इथे.
एक मिनिट, आता हा जो प्रश्न होता हा सिंधू नदीचा होता, दाखवून देतो मी तुम्हाला. बघा, झेलम ही सिंधू नदीची उपनदी असून ती उलर सरोवरात वाहते. बघा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण ऑलरेडी घेतलेला आहे आणि <clears throat> पहिल्या नंबरचं विधान काय आहे, बरोबर आहे. झेलम नदी ही सिंधू नदीची काय आहे, उपनदी आहे, जी की उलर सरोवरातून वाहते, बरोबर विधान आहे. सतलज ही सिंधू नदीची दक्षिणेकडील उपनदी आहे, बरोबर आहे, कारण की ते वरतून अशी येते दक्षिणेकडून, इकडे कोणाला मिळते, सिंधूला मिळते, म्हणजे दोन्ही विधाने इथे सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे 7 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय, ऑप्शन नंबर 3. किती सिंपल प्रश्न होता बघा. आणि हे आपण इथे दाखवलं सुद्धा आहे की कोणकोणत्या नद्या आहे सिंधू नदीच्या उपनद्या. सिंधू नदीच्या उपनद्यामध्ये बघा झेलम, बघा झेलम, आणि झेलम मध्ये मी पूर्ण इथे लिहून दिलं आहे तुम्हाला सर्व. झेलमला वितस्ताप असं म्हणतात, हे पण आपण लिहून घेतलं होतं. ठीक आहे, तर हे सर्व आपण नोट्समध्ये दाखवलेलं आहे, बिलकुल जे पेपरला येते त्याच्यावरूनच तुम्हाला जायचं आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे जो 2022चा हा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न बघा 2022चा काय म्हटलंय बघा, 2022च्या हा 8 नंबरचा प्रश्न आहे, सेट ए मधला, व्हेरी गुड. बघा, प्रवरा व कुकडी या नद्यांदरम्यान स्थित डोंगर रांगा हरिश्चंद्र डोंगर रांगा म्हणतात. तर बघा हा प्रश्न महाराष्ट्रातल्या नदी प्रणालीवर आलेला आहे, म्हणजे एक भारताच्या याच्यावर येत आहे, एक महाराष्ट्रावर येत आहे, म्हणजे दोन्ही नदी प्रणाली तुम्हाला करावं लागेल. तर प्रवरा आणि कुकडी या नदी प्रणाली जी आहे या हरिश्चंद्र डोंगरांमधूनच वाहतात, म्हणून पहिलं विधान बरोबर आहे. बालाघाट पठारावरून मांजरा नदी, मांजरा नदी खूप फेमस नदी आहे, जे की गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे आणि ते बालाघाट पठारावरूनच ते नदी वाहते, हे विधान सुद्धा बरोबर आहे. तापी व गोदावरी नदी खोऱ्यांदरम्यान सातमाळा आणि अजिंठा डोंगर रांगा आहे. बघा सातमाळा अजिंठा ज्या डोंगर रांगा आहे या गोदावरी आणि तापी नद्यांच्याच मधात तुम्हाला पाहायला मिळतात, म्हणून 3 नंबरचं विधान सुद्धा महत्वाचं आहे. हे आम्ही वरतेच थोडा वेळ आधी तुम्हाला शिकवलं, म्हणजे हे तीनही विधाने काय आहे, योग्य आहे, म्हणून याचं ऑप्शन नंबर 4 वरील सर्व विधाने बरोबर आहे, हे तुमचं उत्तर राहणार आहे, वरील सर्व विधाने बरोबर. समजलं सर्वांना? बघा 2022 ला सुद्धा 2 प्रश्न विचारले, 2022 ला सुद्धा 2 प्रश्न, एक पण पेपर झाला आणि 24चाही 23चा सुद्धा आणि 22चा सुद्धा. आणि हे अशा प्रकारचेच आपण प्रश्न आणणार आहे. हा #1 आहे गोदा नदी प्रणाली, जेवढे पण इम्पॉर्टंट प्रश्न आहे ना ते घेणार आहे. 2021 बघा, आता पुन्हा 21 वर आलो, 21 मध्ये पण प्रश्न बघा, इथं भारतातील नद्या व त्यांच्यावरील धबधबे यांच्या योग्य जोड्या लावा असं म्हटलेलं आहे, म्हणजे जोड्या लावाचा प्रश्न आहे हा. तर जोड्या लावामध्ये बघा एक महत्वाचं माहित असलं पाहिजे तुम्हाला, शरावती नदी, नर्मदा नदी, कावेरी, घटप्रभा. तर शरावती नदी जी आहे यामध्ये जो धबधबा आहे तो जोग धबधबा आहे, हा फेमस धबधबा आहे शरावतीवरचा जोग धबधबा, म्हणजे ए चं 3 आहे. तर ऑप्शन मध्ये ए चं 3 कुठे आहे बघायचं, ए ला 3 पाहिजे, तर ए ला 3 इथे आहे, म्हणजे 3 नंबरचं हे आन्सर आहे याचं. म्हणजे तुम्हाला जर शरावती नदीचा जोग धबधबा जरी फेमस माहित असला, हाच प्रश्न मग combine ला पण रिपीट झाला होता, तर तुम्हाला सर्व येते. नर्मदा नदीवर कपिलधारा नावाचा धबधबा आहे, कावेरी नदीवर शिवसमुद्रम, कावेरी पण फेमस आहे, शिवसमुद्रम धबधबा आहे, आणि घटप्रभावर गोकाक नावाचा धबधबा आहे. तर हे सुद्धा तुम्हाला सर्व माहित असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सुद्धा खूप सिंपल प्रश्न होता, कावेरीवरचा शिवसमुद्रम फेमस आहे आणि शरावतीवरचा जोग फेमस आहे. दोन ऑप्शन जरी तुम्हाला एकही माहित असतं तरी आन्सर आला असतो तुमचा. ओके, चला नेक्स्ट प्रश्न बघा.
जोडा जुडवा 2021 चा आणखी 2 प्रश्न बघा, 2 प्रश्न दिले आहेत, दोन दोन, प्रत्येक याच्यावर 2 प्रश्न. हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं होतं. हिमखिंड समुद्रापासून म्हणजे बर्फापासून तयार झालेली नदी ज्याला म्हणतो आपण ते, आणि ठिकाण तर तुम्हाला माहित आहे गंगोत्री. तर गंगोत्री मी तुम्हाला गंगा नदीच्या याच्यात शिकवलं होतं की जे गंगोत्री जे नदी आहे ही गंगोत्री नदी कुठे आहे, उत्तराखंडमध्ये आहे. म्हणजे सीचं 3च आन्सर आहे. उत्तराखंडमधून गंगोत्रीचा उगम होतो, त्याच्यामध्ये आपण गंगा नदीचा उगम कसा झाला, देवप्रयागमध्ये झाला होता है ना, त्या अलकनंदा आणि भागीरथी नदीच्या दोघांचा संगम होऊन, तर ते सर्व डिटेलमध्ये घेतलं होतं, तुम्हाला दाखवून देतो. आणि त्याच्यावरती आपण गंगोत्री पण पाहिलं होतं गंगा नदीच्या याच्यामध्ये. तर ह्या स्ट्रक्चरमध्ये गंगा नदीच्या आपण सर्व मॅपच्या माध्यमातून तुमच्या माइंडमध्ये फिक्स करून दिलं होतं की कशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. ओके, तर तेच इथं विचारलेलं होतं. तर गंगोत्री उत्तराखंड, ठीक आहे. त्यानंतर बघा सियाचीन जो होतो बघा, सियाचीन कुठे आहे, तो वरच्या लेवलला सियाचीन पण मी सांगितलं होतं काश्मीरमध्ये येते, तर सियाचीन काश्मीरमध्ये येते, ठीक आहे. तो सियाचीन सोबत काश्मीर झालेला आहे. आता उरले कोण, रिमो. तर आता बघा एचं सी, एचं 1 आणि सीचं 3, एचं 1 आणि सीचं सुद्धा 3, म्हणजे हे ऑप्शन आहे, ठीक आहे. बाकीच्या जुळत पण नाही, एक जरी माहित असलं तरी तुमचा आन्सर येते. रिमो जे आहे हे काराकोरम मध्येच पाहायला मिळते आणि झेमू जे आहे हे सिक्कीम मध्ये. पण तुम्हाला आता हे सुद्धा थोडंसं लक्षात ठेवायचं की MPSC ने विचारलं बाबा झेमू रेमो, तर रेमो इथे काराकोरम मध्ये ठिकाण आहे आणि झेमू हे सिक्कीम मध्ये ठिकाण आहे. तर हिमखिंडाबद्दलचा प्रश्न होते, हे एकदम सिंपल नदी प्रणालीमध्येच येते आणि याच्यावर काही 100 वेळा प्रश्न विचारले नाहीये. एखाद्या वेळेस जर आला आहे तर एवढं जेवढं MPSC ने विचारलं तेवढंच करायचं आहे. ओके, त्यानंतर PhD करत तुम्ही हिमखंडाची, असं काही करायचं नाहीये, हेच मेन आहे, हेच करायचं आहे. त्यानंतर 2020 मध्ये प्रश्न बघा, पुन्हा 2020 वर नदी प्रणालीतला प्रश्न, म्हणजे इतक्यादा प्रश्न येऊन चुकलेले आहे तरी पण आपण नदी प्रणाली टॉपिक एवढा चांगल्यानं करत नाही. तर हा एक प्रश्न आला होता म्हणजे ह्या पूर्ण 10 वर्षात की जो वर्ल्ड जॉग्राफीच्या नदी प्रणालीवर आला होता, ठीक आहे. आणि ते पण महत्वाचे शहर, तर आपण हे महत्वाचे शहर क्लासमध्ये घेऊन येऊ, कारण की वर्ल्ड जॉग्राफी आपलं व्हायचं आहे. तर वर्ल्ड जॉग्राफीवर काही महत्वाच्या ज्या गोष्टी राहतात त्या आहे. यामध्ये 16 नंबरचा प्रश्न बघा, यामध्ये बघा पॅरिस जे शहर आहे हे पॅरिस शहर लक्षात घ्या इकडे, हे कोणत्या ठिकाणी आहे म्हणते, तर पॅरिस शहर जे आहे हे सीन नदीच्या काठावर आहे. कोणत्या? सीन नदीच्या काठावर. त्यानंतर जिनेवा जे शहर आहे हे लक्षात ठेवता तुम्ही, जिनेवा शहर हे निपर नावाच्या नदीच्या काठावर आहे. बॉन जे आहे हे वाईन नावाच्या नदीच्या काठावर आहे. आणि क्यू जे शहर आहे हे क्यू शहर, सॉरी एक मिनिट माझं ब्लंडर झालंय, जिनेवा जे शहर आहे जिनेवा हे होन नदीच्या शहरावर आहे आणि क्वीन जे आहे हे निपरच्या ठिकाणी आहे. म्हणजे पॅरिस हे सीन, जिनेवा ही होन, बॉन हे हॉइन आणि किन हे निपर. तर हा एकदा फक्त वर्ल्ड जॉग्राफीचा प्रश्न आला तर 10 वर्षामध्ये, ओके, की ज्याच्यावर त्यांनी नदी प्रणालीवर प्रश्न विचारला होता, अजूनपर्यंत नंतर आलेला नाहीये. तर त्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं काम नाही. तरी पण आपण ज्या महत्वाचे शहर आहे ना ते कोणत्या नदीच्या काठावर आहे ते पाहून घेऊ. जसं पॅरिस, जिनेवा हे महत्वाचं आहे, काही अमेरिकेतले काही शहर आहे, काही ब्रिटनचे शहर आहे आणि काही समजा इकडचे आपल्या जपान आणि चीनच्या इकडचे शहर आहे, ते 2-3 आपण आणखी एक्स्ट्रा करून ठेवू, जेणेकरून जर त्यावर प्रश्न चुकून विचारला गेला तर तुम्हाला माहित असला पाहिजे. ओके, तर हा प्रश्न 2020 ला आलेला होता. त्यानंतर बघा 2019 चा प्रश्न का आलेला आहे.
नदी काठावरील शहरे व नदी यांच्या जोड्या जोडून योग्य पर्याय निवडा. तर आता इथे सुद्धा काठावरील शहरावरचा प्रश्न आहे, पण हा महाराष्ट्रातला आहे आणि तुम्हाला हे बऱ्यापैकी माहित आहे की कोणती नदी कोणत्याच्या काठावर वसलेली आहे. 77 नंबरचा प्रश्न, सेट ए चा पेपर मधला हा प्रश्न असतो बघा. तर इथं बघा पांझरा नदी, पांझरा नदी जी आहे, किंवा समजा आता यातलं तुम्हाला माहित पण नाही, पण तुम्हाला माहिती आहे की तापी नदी आहे. कोणती? तापी नदी ही भुसावळ मधून वाहते, भुसावळ. तर हे सोपा प्रश्न आहे, तापी नदीबद्दल आपण शिकतो. तर ड चं 2 पाहिजे, तर ड चं 2 कुठे आहे? तर इथे सुद्धा नाही, इथे सुद्धा नाही, म्हणजे इथे आणि इथे आहे, म्हणजे 1 किंवा 4 आन्सर होऊ शकते. प्रवरा खूप फेमस नदी आहे, तर प्रवरा नदी जी आहे हे संगमनेरला असते. संगमनेर म्हणजे याचं सुद्धा 1 पाहिजे, म्हणजे क चं 1 पाहिजे, क चं 1 इथे आहे, इथे नाही आहे, म्हणजे हे गेलं, म्हणजे ऑप्शन नंबर फर्स्ट याचा आन्सर आहे. कारण की प्रवरा आणि तापी आपण हे डिटेलमध्ये शिकवतो, ठीक आहे. पांझरा आणि धाम बघा, MPSC ला पण माहिती आहे की मुलं कोणत्या नद्या कुठपर्यंत डिटेलमध्ये करायचे आहे, सर्व डिटेलमध्ये करत गेलो तर PhD नाही करायची आपल्याला, तेच बोलतोय. आन्सर 100% येते, 100% येते. ओके, म्हणजे पांझरा आणि धाम जर पाहिलं तर पांझरा नदी ही धुळ्यामध्ये येते आणि धाम नदी जी आहे ही पवनारमध्ये येते. तर अशा प्रकारे या चारही नद्या जोडा लागतात, कारण की तापी आणि प्रवरा तुम्हाला माहिती आहे हिच्या काठावरचे शहर. एकदम सिंपल असा प्रश्न होता, एकदम सिंपल प्रश्न होता. ओके, तर सर्वांनी कमेंट सेक्शन मध्ये आन्सर द्या आणि लाईक, ज्यांनी ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण की आणखी असेच टॉपिक मला घेऊन यायचे आहे. एवढी मेहनत घ्यायला लागते, हे पूर्ण कात्रण काढायला लागले, तुमच्यासमोर आणावं लागले. मी खूप जास्त मेहनत घेत आहे, यावर्षी पोस्ट काढायचे या उद्देशानेच अभ्यास करायचा आहे. ओके, बघा 2018 ला सुद्धा नदी प्रणालीवर प्रश्न आलेला आहे. 2018चा नदी प्रणालीवरचा प्रश्न बघा काय म्हटलेला आहे की खालील विधानांची सत्यता तपासा आणि योग्य विधान, योग्य विधान तुम्हाला विचारलाय कोणता आहे. तर हिमालयन नद्या या हिमालयाच्या अनेक रांगा व शिवालिक टेकड्या पार करून मैदानी प्रदेशात प्रवेश करतात. तुम्हाला माहिती आहे की सर्वात खाली शिवालिक रांग आहे ना, ते आपण पाहिली होती रांगांचं झेल, सर्वात वरती जे काराकोरम आहे, काराकोरम, लडाख, झास्कर, पीरपंजाल आणि शिवालिक. तर शिवालिक रांगा ज्या आहे या पार करून त्या कुठे येतात, हिमालयन नद्या खालच्या बाजूला येतात, म्हणजे दक्षिणेकडे येतात. वाक्य विधान अबरोबर आहे. आणि प्रायद्वीपीय नद्या म्हणजे द्वीपकल्पीय, प्रायद्वीप म्हणजे पेनिन्सुलर रिजन, त्याला प्रायद्वीप पण म्हणतात किंवा द्वीपकल्प पण म्हणतात. बऱ्याच जणांना प्रायद्वीप शब्द मी सांगितला नव्हता, प्रायद्वीप म्हणजे द्वीपकल्प होते, त्याला पेनिन्सुलर रिजन म्हणतो, जो की आपला साऊथचा येतो. या प्रस्तरभंगामुळे निर्माण झालेल्या खचदरीतून वाहतात, बरोबर आहे. प्रस्तर बंदर म्हणजे काय होते की जो उद्रेक झालेला आहे, जो आपला आपण पाहिला होता की हा जो पूर्ण सह्याद्री पर्वत म्हणा, तर हा सर्व प्रस्तरभंगामधून झालेला आहे, म्हणजे ज्वालामुखीच्या उद्रेकामधून झालेला आहे. तर यामध्ये सर्व नद्या ज्या आहे या खचदरीतून वाहतात. तर दोन्ही विधाने काय आहे, बरोबर आहे, ए आणि बी हे दोन्ही विधानं बरोबर आहे. हे सर्व मी क्लासमध्ये घेतलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं तुम्हाला फिजिकल जॉग्राफी आणि नदी प्रणाली या दोघांचं कॉम्बिनेशनवर प्रश्न विचारलेला आहे. ओके, खूप सुंदर असा प्रश्न होता हा, लक्षात ठेवायचा आहे. दोघांचं कॉम्बिनेशनवर प्रश्न आलेला आहे आणि हा सर्व टॉपिक आपण घेतलेला आहे. ओके, नदी प्रणालीचे. नेक्स्ट बघा, 2017ला सुद्धा प्रश्न आला होता 17 मध्ये, तो पण प्रश्न बघून घ्या. बघा इथे नद्या दिल्या आहे आणि त्यांचे उगमस्थान दिले आहे. तर यामध्ये ज्या नद्या दिल्या आहे तर इथं तुमच्या लक्षात येईल की पेनगंगा, कृष्णा, त्यानंतर तुंगभद्रा. आणि आता मला सांगा कृष्णा नदीचा उगम सर्वांना माहित असायलाच पाहिजे. कृष्णा नदीचा उगम कुठे आहे बघा, चला ब च तर सर्वांना माहित आहे, ब हे महाबळेश्वर, म्हणजे ब च 4 पाहिजे, तर ब च 4 कुठे आहे, ब च 4 इथे आणि इथे आहे, म्हणजे 1 नंबरचा आणि 4 नंबरचा कट झालं. कावेरी नदी, कावेरीचं ड च तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कुठं आहे, ब्रह्मगिरी मधून आहे कावेरी, म्हणजे लगेच तुम्हाला ड च 3 पाहिजे हे तुम्हाला माहिती आहे. ड च 3 कुठे आहे, इथे आहे, म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर तुंगभद्राचा जर विचार, पहिले पैनगंगा घेऊन घेऊ, पैनगंगाचा विचार केला तर ते बुधनारांगमध्ये उगम पावते आणि तुंगभद्रा जी आहे हे तुंगभद्रा नदी ही गोमतक शिखरमध्ये उगम पावते. तर एकदम सिंपल प्रश्न आहे, जरी तुम्हाला 1 किंवा 2 जरी माहित असले जे आपण ऑलरेडी घेतलेले आहे सर्व नोटबुकमध्ये तुमच्या, आणि जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्यांनी सुद्धा बघा व्यवस्थित अभ्यास करा. तुम्हाला सर्व जे प्रश्न पाहायला मिळतात ना हे एकदम सिंपल सिंपल प्रश्न असतात, फक्त डिटेल डीप काही शॉर्टकट ट्रिक्स आणि टिप्स बनवून घ्यायचे आहे. ओके, तर एकदम सिंपल प्रश्न होता. नेक्स्ट 2016चा प्रश्न बघा, 2016चा, यामध्ये सुद्धा नदी प्रणालीवर प्रश्न आलेला आहे. काय म्हटलंय, खाली वर्णनावरून नदीचे नाव ओळखा. आता वर्णन दिले आहे आणि नदीचे नाव ओळखायला लावलेले आहे. ओके, बघा आता वर्णन बघून घेऊ. या नदीचा उगम मानसरोवरच्या दक्षिण गुरला बघा दक्षिणेस गुरला मनधाता शिखर येथे होतो. आता हे तर कोणी वाचलं पण नसते की मानसरोवरच्या दक्षिणेला गुरला मनधाता येथे होतो. आता मानसरोवर आहे कुठे, तुम्हाला थोडा वेळा आधीच दाखवलं मी की नेपाळच्या वरती आणि इथे आहे, तर इथून ते नदी निघते असं त्याचं म्हणणं आहे. दक्षिणेकडून कोणती नदी जे कोणती आपल्याला ओळखायची आहे. पश्चिमेस नेपाळमध्ये हिला कर्नाली म्हणतात. बघा नेपाळमध्ये या नदीला कर्नाली असे म्हणतात. सी नंबर मध्ये बघा शारदा, सरजू, राप्ती या तिच्या उपनद्या आहे. बघा उपनद्यांमध्ये मी शिकवलं, काय शिकवलं, शारदा जी उपनदी आहे, शारदा ही कोणाची उपनदी आहे हे सांगितलं होतं मी तुम्हाला. शारदा घागरा आपण ट्रिक पण केली होती, तर हे घागराची उपनदी आहे शारदा नदी. आठवते का? मी तुम्हाला एकदम याच्यात दाखवून देतो, शिकवलेलं याच्यात, म्हणजे तुमच्या क्लिअरिटी मॅप मध्ये दाखवतो. बघा इथं मॅपच शिकवलाय मी तुम्हाला, हा पूर्ण पाठ केलेला आहे. बघा हे इथं बघा शारदा, हे घागराची उपनदी, हे शारदा आणि हे घागरा. तर घागराची उपनदी कोणती आहे, शारदा नदी आहे. हे तुम्हाला मी ऑलरेडी शिकवलेलं आहे. तर याच्यामध्ये पण म्हटलंय शारदा जी नदी आहे ही तिची उपनदी आहे, ठीक आहे. आणि बिहारमधील छपरा येथे ही नदी गंगेला येऊन मिळते. गंगेला येऊन मिळते म्हणजे गंगेची उपनदी झाली. पण गंगेला येऊन मिळणारी कोणती नदी आहे, तर ह्या सर्वच नद्या गंगेला येऊन मिळतात, पण बिहारमध्ये मिळते म्हणते, म्हणजे काली नदी तर बिहारमध्ये मिळत नाही, ते तर युपीमध्ये येऊन जाते, गोमती पण मिळत नाही, गंडक नाही, आणि शारदा तर ही घागराचीच उपनदी आहे, म्हणजे उत्तर काय येईल घागरा. बघा हे सुद्धा मी क्रिस्टल क्लिअर करून दिलंय क्लासमध्ये, बरोबर आहे, कारण की इथे आपण सर्व पाहिलं होतं. आणि याच्यात काही नद्या पण दिल्या नाही आहे, जे काली नदी, तुम्हाला काली नदीची स्टोरी सांगितली, ती काली नदी इथून वाहते. तर बऱ्याच गोष्टी आपल्या नोट्समध्ये आहे, पण त्या बुक काही गोष्टी आपण इथे पूर्ण डिटेलमध्ये पाहिलेल्या होत्या. ओके, सर्वांना आठवलं? तर हे नदी कोणती आहे, घागरा नदी. बघा ह्या दोन वरूनच तुम्ही लगेच पकडू शकता. तर हे प्रश्न पेपरमध्ये एकदम बघा प्रत्येक गोष्ट माहित नसली आपल्याला, पण काही गोष्टी ज्या माहित असते ना त्याच्यावरून ते काढावं लागते आणि ते लगेच मिळते. MPSC प्रत्येक प्रश्नामध्ये हिंट सोडलेली आहे प्रत्येक प्रश्नामध्ये, आणि ॲक्युरेटच आन्सर येते, करेक्टच आन्सर येते. ओके, सर्वांना समजत असेल तर एकदा मला कमेंट सेक्शन मध्ये तसं मेन्शन करा. चला येस सर म्हणा आणि सर्वांनी जय हिंद म्हणायचं एकदा. व्हेरी गुड. नेक्स्ट प्रश्नाकडे जायचं आपल्याला. जबरदस्त, व्हेरी गुड, मजा येत आहे सर खूप, आहे ना, व्हेरी गुड.
नेक्स्ट प्रश्न बघा 2016. तर बघा 2016 पर्यंतचे मी प्रश्न आणले होते आणि सर्वचे सर्व प्रश्न जे होते हे आयोगाचे आहे आणि प्रत्येक वर्षाला प्रश्न रिपीट झालेले आहे. 2016 नंतर 2015ला पण आहे, 2014ला पण आहे, 2013ला पण आहे, पण मी ते काही घेतले नाही, खूपच जुने ओल्ड आणि सोपे प्रश्न होतात ते. तर जसे जसे जुन ओल्ड मध्ये जाऊ तर सोपे सोपे प्रश्न तुमचे बनतात. तर हा टॉपिक जो आहे नदी प्रणाली हा आपला क्रिस्टल क्लिअर झालेला आहे. #1. एकूण आपल्याला 7 टॉपिक घ्यायचे आहे. 7 म्हणजे जवळपास तुमचे 10 मार्काचे टॉपिक कव्हर कम्प्लीट होऊन जाईल. आणि त्यासाठी बघा पहिले अभ्यास करणं गरजेचं आहे, जो आपण अभ्यास ऑलरेडी केलेला आहे. जर अभ्यास केला नसेल तर हे काहीच येणार नाही. म्हणून नदी प्रणाली मी खूप चांगलं शिकवलं होतं, मी म्हटले होतं तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक आहे, तर सर्वांनी करा. आणि ज्या मी नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहे किंवा ज्यांना नोट्स मिळाले नसेल त्यांना आपलं सावदी सरांचं पुस्तक आहे त्यातून तुम्ही नोट्स घेऊ शकता. एनसीईआरटी तुम्ही वाचू शकता. एनसीईआरटी मध्ये पण तुम्हाला, कारण की मोस्टली एनसीईआरटी बेस्ट आहे, एनसीईआरटी आणि स्टेट बोर्ड. मी एनसीईआरटी, स्टेट बोर्ड आणि जे सावदी सरांचं बुक आहे याच्यावरती काही येणार नाहीये, तुम्हाला क्लिअर सांगतो. माझा ऑप्शनल जॉग्राफी होता त्यामुळे मला माहिती आहे सर्व गोष्ट. एनसीईआरटी जर तुम्ही डीपमध्ये गेलं तर सर्व प्रश्न होऊन जाईल. तर आता ज्यांना ज्यांना असे टॉपिक लागत असेल त्यांनी खाली कमेंट करायचं आहे, आपण असे टॉपिक घेऊन येऊ. प्रत्येक वीकमध्ये एक दोनदा जरी आपण असे टॉपिक घेऊन आलो तर आपले होऊन जाते. अभ्यास करून यायचा तुम्हाला, जे टॉपिक झालेलं आहे त्यावर बनवू. पॉलिटीवर पण असेच लेक्चर घेऊन येऊ. तर सर्वांना आवडलं असेल तर लाईक करा आणि तुमच्या कमेंटमध्ये मला सांगा की हे टॉपिक असे घ्यायचे का. हा मी फक्त नदी प्रणाली आणला कारण की खूप मेहनत लागते असे टॉपिक घ्यायला. आणि खाली आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक, त्यानंतर आपल्या व्हॉट्सअपची लिंक आणि आपल्या ऍपची लिंक दिली आहे. तिथे मी हे पीडीएफ जे आहे हे शेअर करून देतो. पीडीएफ तुम्ही पाहू शकता. पीडीएफ मध्ये मी थोडंसं अँसरला टिक करून देतो, तर थोडा वेळ लागेल. अँसर टिक करून दिला तर तुम्हाला बेटर समजेल की कोणता अँसर आहे. ओके, व्हेरी गुड, खूप खूप भारी क्वेश्चन आहे सर. सर्व प्रश्न आहे, सर्व प्रश्न आहे. Very good, nice. तर थोडं तुमचा जर सपोर्ट असेल तर आपण नक्की अशा टाईपचे प्रश्न घेऊ आणि जे पेपरमध्ये प्रश्न येतात तेच सर्व घ्यायचे आपल्याला. सर्व PYQ ला आपण पोस्टमॉर्टम करून टाकू PYQचा. ठीक आहे, खूप भारी, एक नंबर, व्हेरी गुड. चलो नाईस. या वर्षी आपल्याला काढायचा म्हणजे काढायचा भावांनो. हा, व्हेरी गुड, जबरदस्त. तर आता आपण छोटासा पॉज घेऊ. बाकी उद्याच्या लेक्चरमध्ये उद्याला आपले सर्व क्लास पण होणार आहे आणि सोबत सोबत आपण युट्यूबला पण येण्याचा जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू. सबके साथ सबका विकास है ना, अभ्यासासाठी बोलतोय. चलो तर आता छोटा पॉज, काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, वडिलांची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.